नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनापेक्षा विदेश दौऱ्याचं कौतुक वाटतं. काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्याला सहा महिन्यावर येऊन ठेपलेल्या बिहारच्या विधानसभा निवडणुकांपेक्षा परदेशामध्ये वेळ घालवणं अधिक महत्त्वाचं वाटतं. हे सगळंच अकल्पनीय आहे. Rahul Gandhi अचानक गायब होतात हे काही आता नवं राहिलेलं नाही आहे. देशामध्ये अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडत असतात आणि Rahul Gandhi अचानक गायब होतात. गेल्या तीन महिन्यामध्ये Rahul Gandhi दुसऱ्यांदा Vietnam च्या दौऱ्यावर गेलेले आहेत आणि हे कोडं अनेकांना सुटताना दिसत नाही आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि हे अधिवेशन चार एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसापेक्षा जास्त काळ या अधिवेशनाचा शिल्लक असताना Rahul Gandhi अचानक उठले आणि विदेशामध्ये रवाना झाले. त्यांचा हा दौरा खाजगी असल्याचं Congress पक्षाकडून सांगण्यात येत आहे. Rahul Gandhi हे Vietnam मध्ये कुठे गेलेले आहेत त्यांचा ठाव ठिकाणा कुणालाही ठाऊक नाही आहे. आपल्याला देश विदेशामध्ये कुठेही जेव्हा भटकायला जायचं असतं, सहलीसाठी जायचं असतं, फिरायला जायचं असतं, तेव्हा बरीच आधीपासून त्याची तयारी करावी लागते. बऱ्याच गोष्टीचं नियोजन करावं लागतं, विमानाचं आरक्षण करावं लागतं, हॉटेलचं आरक्षण करावं लागतं. तिथे जाऊन आपल्याला कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे याचं एक वेळापत्रक ठरवावं लागतं. Rahul Gandhi Vietnam ला गेलेले आहेत, त्यांचा हा दौरा पूर्वनियोजित आहे असं जर आपण गृहीत धरलं तर याच काळामध्ये संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार हे Rahul Gandhi यांना माहीत नव्हतं का? आणि हे माहीत असताना सुद्धा जर त्यांनी हा दौरा नियोजित केला आहे तर ही गोष्ट अनेकांसाठी निश्चितपणे आश्चर्यकारक ठरणार आहे. आम्ही मुस्लिमांचे रक्षण करते आहोत असा आव Congress चे नेते आणत असतात आणि असा आव आणून देशभरामध्ये मिरवतसुद्धा असतात. LokSabha निवडणुकीमध्ये Congress पक्षाचे जे काही नव्याण्णव खासदार निवडून आले ते केवळ मुस्लिम मतांमुळे निवडून आले असं ठामपणे म्हणता येईल आणि Congress पक्ष देखील ही बाब नाकारणार नाही. केंद्र सरकारने संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करून घेण्याचा चंग मानला आहे आणि Congress ने या विधेयकाला कडाडून विरोध केलेला आहे. Congress ने या विधेयकाच्या विरोधात घेतलेली भूमिका योग्य की अयोग्य याच्याबद्दल चर्चा होऊ शकते, परंतु Congress ने याबाबत एक ठाम भूमिका निश्चितपणे घेतलेली आहे आणि या भूमिकेवरून जेव्हा केंद्र सरकारशी भांडण्याची वेळ आलेली आहे, केंद्र सरकारशी झगडा करण्याची वेळ आलेली आहे, तेव्हा लोकसभेचे विरोधी पक्षनेते असलेले Rahul Gandhi हे देशाबाहेर पळालेले आहेत, ते Vietnam मध्ये गेलेले आहेत आणि ही बाब अनेकांना कळण्याच्या पलीकडे आहे. Rahul Gandhi यांच्या या बेभरोशाच्या नेतृत्वाबाबत Congress पक्षाने खरं तर चिंतन आणि चिंता दोन्ही करण्याची गरज आहे, परंतु तुर्तास तरी नेहमीप्रमाणे Congress चे नेते Rahul Gandhi यांचं समर्थन करताना दिसत आहेत.
भाजपच्या सत्ताकाळामध्ये संसद अर्थहीन झालेली आहे आणि अशा संसदेच्या अधिवेशनामध्ये Rahul Gandhi असले काय आणि नसले काय असा सवाल Congress चे फाजील प्रवक्ते राशीद अल्वी यांनी उपस्थित केलेला आहे. हे तेच Congress चे नेते आहेत जे संसदेमध्ये कायम घटनेची प्रत नाचवत असतात. त्याच घटनेने निर्माण केलेल्या संसदेबद्दल ती अर्थहीन असल्याचे दावे हेच नेते करतायत. Rahul Gandhi यांच्या ज्या Vietnam भेटीवरून गदारोळ निर्माण झालेला आहे ती भेट एकतर पूर्वनियोजित आहे किंवा पूर्वनियोजित नाही. जर ती पूर्वनियोजित आहे तर त्यांनी संसदेच्या अधिवेशनाला फार किंमत दिलेली दिसत नाही आहे आणि जर ती पूर्वनियोजित नाही, ऐनवेळी ठरलेली आहे, तर असं कोणतं महत्त्वाचं काम राहुल गांधींना आलं जे त्यांना संसदेच्या अधिवेशनापेक्षा जास्त महत्त्वाचं वाटलं? येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये बिहार विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेची रणनीती ठरवण्यासाठी सर्व पक्षांचे प्रमुख नेते कामाला लागले आहेत. परंतु Rahul Gandhi याच धकाधकीच्या काळामध्ये विदेशामध्ये जाऊन बसतायत. संसदेच्या दोन्ही सदनापैकी कोणत्याही सभागृहाचा खासदार म्हणजे लोकसभेचा किंवा राज्यसभेचा जेव्हा विदेशामध्ये खाजगी दौऱ्यावर जातो तेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांना, राज्यसभेच्या सभापतींना आणि परराष्ट्र मंत्रालयाला त्यांना सूचित करावं लागतं, त्यांना सांगावं लागतं की हा दौरा कोणत्या कारणासाठी आहे, किती दिवसांसाठी आहे, म्हणजे त्या दौऱ्याचा संपूर्ण तपशील या तिन्ही ठिकाणी कळवणं हा संकेत आहे. परंतु गांधी परिवारातली कोणतीही व्यक्ती जेव्हा विदेश दौऱ्यावर जाते तेव्हा हा संकेत धाब्यावर बसवते आणि Rahul Gandhi तर नेहमीच बसवतात. Rahul Gandhi यांच्या विदेश दौऱ्याबाबत कायमच गोपनीयता पाळली जाते, तशीच गोपनीयता जी कधीकाळी Sonia Gandhi यांच्या विदेश दौऱ्याबद्दल पाळली जात होती. खासदारांच्या विदेश दौऱ्यापूर्वी परराष्ट्र मंत्रालयाला कळवण्याचा जो संकेत आहे त्या संकेताची काही ठोस कारणं आहेत. एखादा खासदार जेव्हा विदेशाच्या भूमीवर जातो त्यापूर्वी परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांकडून त्या व्यक्तीला ब्रीफिंग दिलं जातं, त्याला सांगितलं जातं की ज्या देशामध्ये तो जातो आहे त्या देशाशी भारताचे संबंध नेमके कसे आहेत, म्हणजे चांगले आहेत की वाईट आहेत, त्या दोन्ही देशांच्या संबंधामध्ये कुठे तणाव आहे का, हे अशा अटी सांगितलं जातं की जेणेकरून या व्यक्तीने तिथे जाऊन असं एखादं विधान करू नये ज्या विधानामुळे असलेले संबंध बिघडतील किंवा जर संबंधांमध्ये तणाव असेल तर तो तणाव वाढेल. परंतु Rahul Gandhi हे संकेत कधीही पाळत नाहीत. ते अशा अटी परराष्ट्र मंत्रालयाला माहिती देत नाहीत की ही माहिती देणं त्यांना कधीच सोयीचं नसतं. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे गेल्या वर्षी निधन झालं होतं आणि या निधनानंतर केंद्र सरकारने सात दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला होता. या दुखवट्याच्या काळातच Rahul Gandhi नववर्ष साजरं करण्यासाठी अचानक Vietnam ला रवाना झाले होते आणि त्यांच्या या दौऱ्याबद्दल प्रचंड गोपनीयता पाळण्यात आली होती. आता दोन हजार पंचवीसचा मार्च महिना सुरू आहे, म्हणजे तीन महिन्यापेक्षा कमी अवधी झालेला आहे आणि Rahul Gandhi पुन्हा एकदा त्याच Vietnam ला गेलेले आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याबद्दल प्रचंड गोपनीयता पाळण्यात येते आहे. ती Rahul Gandhi यांच्याकडून पण पाळण्यात येते आहे.
एखादी व्यक्ती जेव्हा परदेशात जाते तेव्हा तिकडचा एखादा फोटो आपल्या सोशल मीडियाच्या हँडलवर अपलोड करते, एखादं रील अपलोड करते, परंतु Rahul Gandhi कुठे गेले आहेत, ते तिथे काय करतात याचा कोणालाही पत्ता नाही आहे. आणि Rahul Gandhi यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियाच्या हँडलवर अशा प्रकारची कोणतीही माहिती जाहीर केलेली नाही आहे. भाजपने Rahul Gandhi यांच्या ताज्या Vietnam भेटीबद्दल संशय व्यक्त केलेला आहे आणि या दौऱ्याचा हेतू कदाचित देशाच्या विरोधात आहे अशा प्रकारचा सूर लावलेला आहे. असे प्रश्न फक्त भाजपलाच पडतात का? तर तसं नाही आहे. गेल्यावेळी जेव्हा Rahul Gandhi Vietnam ला गेले होते त्यावेळी दिवंगत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या कन्या शर्मिष्ठा मुखर्जी यांनी सवाल उपस्थित केला होता. त्यांच्या Vietnam दौऱ्याच्या वेळेवर त्यांनी प्रश्नचिन्ह लावलं होतं. म्हणजे प्रश्न फक्त भाजप नेत्यांना पडतात अशातला भाग नाही आहे, प्रश्न काँग्रेसच्या नेत्यांनासुद्धा पडतात, परंतु अनेकदा त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या बोलून दाखवल्या जात नाहीत. गेल्या दोन तीन वर्षामध्ये Rahul Gandhi यांनी काही दौरे असे केले की ज्याचा जबरदस्त Danka वाजला, म्हणजे ज्याची चर्चा झाली. आधी ते ब्रिटनमध्ये गेले होते, नंतर ते अमेरिकेमध्ये गेले होते. या दोन्ही दौऱ्याच्या दरम्यान Rahul Gandhi यांनी अशा काही गोष्टी केल्या ज्याच्यामुळे त्यांच्यावर प्रचंड टीका झाली. त्यांनी या दौऱ्यामध्ये भारताच्या आर्थिक धोरणावर टीका केली आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी चीनची जबरदस्त भलामण केली. या संपूर्ण दौऱ्याच्या काळामध्ये ते अशा लोकांच्या सोबत वावरत होते जे कायम भारताचा दुस्वास करतात आणि भारतविरोधी कारवायांमध्ये ज्यांचा हात असल्याची कायम चर्चा आहे. जाहीर दौऱ्याच्या काळामध्ये Rahul Gandhi जेव्हा असं करतात तेव्हा त्यांचा दौरा जेव्हा गोपनीय ठेवला जातो, ज्या दौऱ्याबद्दल फारशी चर्चा होत नाही, अशा दौऱ्यामध्ये Rahul Gandhi नेमकं काय करत असतील याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होणं अत्यंत स्वाभाविक आहे. आणि त्याच्याचमुळे Rahul Gandhi यांच्या सलग दोन झालेल्या Vietnam दौऱ्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनात तोच संशय आहे. फक्त भाजपने हा संशय बोलून दाखवलेला आहे. लोक Rahul Gandhi यांच्या ताज्या Vietnam दौऱ्याचं चीन आणि जॉर्ज सोरोस कनेक्शन शोधण्याचा प्रयत्न करतायत, कारण जेव्हा ते अमेरिका दौऱ्यावर होते तेव्हा त्यांनी गाठभेट घेतली सुनीता विश्वनाथन, मुश्फिकुल फजल आणि इल्हान उमर अशासारख्या लोकांशी. या ज्या सुनीता विश्वनाथन आहेत त्यांचा संबंध जॉर्ज सोरोस यांच्या विविध एन जी ओच्या जाळ्याशी आहे. मुश्फिकुल फजल हे बांगलादेशचे पत्रकार आहेत आणि त्यांची भूमिका कायम भारत विरोधी राहिलेली आहे. मोहम्मद युनुस यांचे ते खंदे समर्थक आहेत आणि शेख हसीना यांचे कडवे विरोधक. जॉर्ज सोरोस याच काळामध्ये ज्या इल्हान उमर यांना भेटल्या त्या इल्हान उमर या उघड उघड भारतविरोधी भूमिका घेताना दिसतात आणि पाकिस्तानच्या खंद्या समर्थक सुद्धा आहेत. विदेश दौऱ्यामध्ये Rahul Gandhi जर अशा भारतविरोधी लोकांची जाहीरपणे गाठभेट घेत असतील तर त्यांच्या गोपनीय दौऱ्यामध्ये ते अशा लोकांना भेटणारच नाहीत असं ठामपणे कोण सांगू शकेल? Congress नेते Rahul Gandhi यांना भारतामध्ये सत्तांतर हवं आहे आणि ते सत्तांतर लोकशाही पद्धतीने करण्याची क्षमता आणि सामर्थ्य आता Congress पक्षामध्ये उरलेलं नाही आहे. Congress पक्ष हा मोडकळीला आलेला पक्ष आहे, त्यामुळे लोकशाही पद्धतीने निवडणुका जिंकून सत्तेवर येण्याचं स्वप्न आता Rahul Gandhi सुद्धा बघत नाही आहेत. मग भारतात सत्तांतर कसं होणार? याचं उत्तर Rahul Gandhi यांनी त्यांच्या ब्रिटन दौऱ्याच्या दरम्यान दिलं होतं. त्यांनी विदेशी महासत्तांना साथ घातली होती. त्यांनी असं सांगितलं होतं की भारतामध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यासाठी आम्हाला मदत करा, म्हणजे भारतामध्ये हस्तक्षेप करा.
अशी जाहीर मागणीच Rahul Gandhi यांनी त्यांच्या ब्रिटन दौऱ्याच्या वेळी केली होती आणि त्यांनी अमेरिका आणि ब्रिटन या महासत्तांचं नावसुद्धा घेतलं होतं. राहुल गांधींना नेमकं हेच हवं आहे. परंतु सध्या जगाची जी भूराजकीय परिस्थिती आहे, जे भूराजकीय चित्र आहे ते बदललेलं आहे. कारण अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं राज्यारोहण झालेलं आहे. त्यामुळे पूर्वी जी भूमिका Rahul Gandhi उघडपणे घेत होते ती भूमिका आज उघडपणे घेणं त्यांना शक्य होत नाही आहे आणि त्याच्यामुळे या अशा गोपनीय भेटींच्या माध्यमातून काहीतरी गडबड करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असा जर संशय लोकांना आला तर तो संशय अन्यथा घेता येत नाही. Vietnam च्या भूमीवर Rahul Gandhi यांनी भारतविरोधी शक्तींशी चर्चा केली, त्यांच्याशी गाठीभेटी केल्या, हे फक्त कयास आहेत, तर्क आहेत. असे कोणतेही ठोस पुरावे कोणाकडेही उपलब्ध नाही आहेत, भाजपाकडे सुद्धा उपलब्ध नाही आहेत ज्यांनी अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. परंतु Rahul Gandhi यांनी स्वतः Congress पक्षाने केलेला एक मोठा दावा पुन्हा एकदा मोडीत काढलेला आहे. Congress पक्षाचे नेते अलीकडे वारंवार दावा करत असतात की Rahul Gandhi हे पंचावन्न वर्षाचे झालेले आहेत आणि ते मॅच्युअर झालेले आहेत, प्रगल्भ झालेले आहेत. विशेष करून LokSabha निवडणुकीमध्ये जेव्हा Congress पक्षाने नव्याण्णवचा पल्ला गाठला, नव्याण्णव खासदार जिंकून आणले, त्यानंतर Rahul Gandhi प्रगल्भ झाले आहेत अशा प्रकारचा तर्क Congress चे नेते हिरिहिरीने मांडू लागलेले आहेत. परंतु हा तर्क पूर्णपणे बिनबुडाचा आहे हे Rahul Gandhi यांनी स्वतः सिद्ध केलं. कारण देशामध्ये संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाकडे पाठ फिरवून Rahul Gandhi Vietnam मध्ये गेले आहेत, मौज मजा करतायत, गाठीभेटी करतायत. Rahul Gandhi वारंवार देशातली लोकशाही वाचवण्याची भाषा करतात, ही लोकशाही बळकट करण्याची भाषा करतात, परंतु संसदेच्या अधिवेशनाकडे मात्र पाठ फिरवतात. त्यांच्या पक्षाचे नेते सांगतात की संसद आता अर्थहीन झालेली आहे आणि Rahul Gandhi त्यांच्या वर्तनाने त्या विधानावर शिक्कामोर्तब करताना दिसतात. Rahul Gandhi पक्षाच्या नेत्यांच्या भूमिकेच्या विपरीत वागत असतात असं नाही आहे, ते स्वतःच्या विधानांच्या विपरीतसुद्धा वागत असतात. एका बाजूला भाषा करायची देशातली लोकशाही बळकट करण्याची, देशातली लोकशाही वाचवण्याची आणि त्या लोकशाहीचा जो कणा आहे संसद, त्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे पाठ फिरवायची असा प्रकार Rahul Gandhi करतायत. Rahul Gandhi एका राष्ट्रीय पक्षाचं नेतृत्व करतायत आणि अशा नेत्याला चोवीस तास कमी पडतात, कारण अशा नेत्याला पक्षाचे कार्यक्रम असतात, संघटनेची बांधणी करायची असते आणि Rahul Gandhi तर लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना केंद्र सरकारला कोंडीत पकडण्यासाठी प्रचंड अभ्यास करावा लागतो. लोकसभेमध्ये हे मुद्दे अत्यंत हिरिहिरीने मांडायचे असतात. परंतु हे सगळे महत्त्वाचे उद्योग बाजूला ठेवून Rahul Gandhi यांच्यासारखा नेता वर्षाच्या पहिल्या तीन महिन्यातले दोन दौरे विदेशामध्ये करतो आणि त्या दौऱ्यामध्ये हा नेता काय करतो हे ना त्यांच्या पक्षाला ठाऊक असतं ना पक्षाच्या कार्यकर्त्यांना, आणि त्याच्यामुळे Rahul Gandhi यांच्या प्रगल्भतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि Rahul Gandhi यांची जी विश्वसनीयता आहे जी मुळातच कमी आहे त्याच्यावर सुद्धा. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, Prathamesh Nage, video editor Vaishnav Dubale.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओबद्दल तुमचे जे विचार आहेत, तुमच्या ज्या भावना आहेत त्या कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त करा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.